रस्त्यात दुचाकी आडवी लावून गप्पा मारत थांबलेल्या टोळक्याला गाडी बाजूला घ्या असं म्हटल्यावरून तिघांनी एका निवृत्त पोलिसाला लाकडी दांडके आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. मारहाणीमध्ये त्यांच्या डोळ्याला दुखापत झाली असून नाकातून रक्तस्राव झालाय. प्रवीण पाटील असं मारहाण झालेल्या पोलिसांचं नाव आहे. या प्रकरणी सहकारनगर पोलिसांनी सुनील कसबे, जतीन भोळे आणि त्याच्या एका साथीदारांवर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार 24 जून रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास राजीव गांधी वसाहत कार्नरला चव्हाण नगर, धनकवडी येथे घडला. पोलिसांच्या माहितीनुसार पाटील हे जानेवारी 2025 मध्ये पोलीस दलातून निवृत्त झाले. त्यांची मुले परदेशात नोकरी करतात. पुण्यात ते आणि त्यांची पत्नी राहतात. 24 जून रोजी रात्री 10च्या सुमारास ते दुचाकीवरून घरी निघाले होते. त्यावेळी राजीव गांधी वसाहतीच्या कॉर्नरला सुनील जतीन भोळे आणि त्याचा साथीदार हे दुचाकी गाड्या रस्त्यात आडवी लावून गप्पा मारत उभे होते. यावेळी पाटील यांनी त्यांना गाडी थोडी बाजूला घ्या, जाण्यास अडथळा होतोय असं सांगितलं. याचा राग आरोपींना आला तेव्हा आरोपींनी तुला काय प्रॉब्लेम आहे, बाजूने निघून जा असं म्हटलं. त्यानंतर पाटील यांनी गाडी थांबवली. हे पाहून आरोपी आणखीन चिडले. त्यांनी त्यांना बेदम मारहाण केली. वरिष्ठ निरीक्षक राहुल गौड म्हणाले, तिघांना नोटीस देण्यात आली असून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे.